चल माग.
थांब की.
वजन इथं होती ते माग.
हा वजन तिकडं हित होतं, हिथं हिथं घेतलं खरं मस्त तिथं घेतलं पलीकडे कुठं तर.
वजन कुठे होती?
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहमदनगर अहिल्यानगर तयारी अंतिम टप्प्यात आहे. भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा प्रारंभ आज होणार आहे. बाबू इकडं हा कुठं बस की दोन मिनिट. कुठं लावलं पण? हा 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 इथं मातीचा आखाडा आहे, एक नंबर आखाडा, एक नंबर आखाडा. इथं माती आखाडा दोन, इकडं मॅट आखाडा दोन आणि पलीकडे मॅटचा आखाडा एक. मॅट लावण्याचं काम चालू आहे इथं. इकडं मातीचं काम चालू आहे. जाऊ दोन मिनिट. बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी वाडिया पार्क. ए अमोल भाऊ या इकडं, बोला जरा. ऐ बरी बरी या या की. हा काय तुम पाकिट तुमचं देऊ आम्ही हल टॅबला खाल्लं या इकडं. <laughs> अहो सांगा की जरा तुम्ही कसं कसं वाटतंय काय काय दिवस सांगा आज काय आहे, कसं कसं आहे, तुमचं पहिलवान कोण खेळणार आहे आज?
एकटा कसं उभा राहू? हा
हां,
लाईव्ह चालू.
लाईव्ह नाही, लाईव्ह नाही, लाईव्ह नाही तर आम्ही आत घे या घ्या अमोल भाऊ.
मी काढतो, तुम्ही उभं राहा.
अहो एकटं नको हो.
कवा आलाय तुम्ही काय?
नाही, मी उभा राहतो.
हा सर यावं.
हां, कवा आलाय तुम्ही काय?
आम्ही आठ वाजता आलोय बघा.
हां.
आठ वाजता आलो इथं विजिटसाठी. रिपोर्ट करायचे सगळी पोरं घेऊन आलो.
हं,
आता पोरांची वजनं एकदा ना क्लिअर झाली का बघायचं, नसली झाली तर अजून त्यासनी.
हं, हं. बरं, आज काय काय कार्यक्रम आहे स्पर्धेचा?
आज उद्घाटन आहे.
हं.
सर्व मुलांची वजनं तपासली जाते.
किती वाजता वजन आहे ते?
दहा नंतर.
हं. आज किती किती गटाची वजन आहे ते?
सत्तावन्न ते शहाऐंशी.
आणि हे
आमचे कोसाब आहेत,
नाश्त्याचं
असं असं बरं हे
आमचे कोसाब आहेत. जरा कोसाब संघ कोसाब बोलतील दोन गोष्टी.
नाही नाही ते कसं माहीतच की हे स्पर्धा किती वाजता चालू होणार आहे?
संध्याकाळी
जबरदस्त असं नियोजन आहे.
हं?
जबरदस्त स्पर्धेचं नियोजन आहे. संध्याकाळी स्पर्धा सातच्या आसपास किंवा चारच्या आसपास चालते.
बरं. धर धर की.
हॅलो.
हो सर, आहे की मी अजून
बोला बोल.
सांगा की स्पर्धेत कसं काय काय नाही.
दोन दोघं
मी बोल माझ्यावर बोला की कोण कोण खेळलंय काय.
हम्म. आबा कोण कोण खेळले?
एकच निनादच आणि दुसरा आहेत गिरत.
मी इतर तुम्ही
मी विचारणार तुम्हाला, तुम्ही सांगायचं कोच मी खेळायला आहे ओपनला गादीत मॅटवरनं.
होय होय,
एक मिनिट, मी तुम्हाला ह्याच्यात सांगतो
झाले झाले.
हां, सांगा की.
बघू काय काय विचारणार आहे ते सांगा. ओ सर, कोसाब या की जरा.
आठ वाजता.
हो
हा
त्या
हा
तिकडे बाबा जरा बरोबर
उद्या फायनल उद्या.
स्टॉप करू.
जरा गोल फिरवतो
चा बंद नाही तो कट करायचं नव्हतं
हा, उद्या आज घेणार आणि आज दोन राऊंड,
राहू असं राहू
जरा.
सकाळी दोन राऊंड आणि संध्याकाळी फायनल.
असं
मला ते आबा हे जी
नीट आडवा असं. हां बरोबर. हां,
वाईन कर
मोठी स्पर्धा उद्या चालू होणार, पहिला राऊंड.
ते राहू द्या, राहू द्या, काय राहू
हम्म दो दोन तारखेला फायनल.
मागं सरायला राहू जरा. कोणा बोल.
या.
अहो, ऊन लागायला लागले, चक्कर यायला लागली मला बघा.
वजन कमी करायचं
वजन वजनाचा आज आहे ना शहाऐंशी आणि सत्तावन्न.
पहिलवानचा. हम्म सत्तावन्न ते शहाऐंशी.
तर मग तुम तुमच्यातलं आपल्यातलं कोण कोण आहे सांगा की. सत्याऐंशी सत्याऐंशी
आमच्यातलं
सौरभ तांबे.
सत्तावन्नला.
सौरभ तांबवे शहाऐंशीला आहे.
हम्म.
हा, परत निनाद बडरे येतं
हां, अजून
सत्तावन्न.
सत्तावन्न किलोला. एकसष्ट किलोला सौरभ हे आपला आमच्या
आपल्या तालमीत आपल्या तालमीत आज आज
जय आज
तालमीतलं
आप हां
तेवढंच.
बाबू शिंदे एक आहे.
आज खेळायला कोण कोण आहे वजनाला?
आज स सौरभ तांबवे आणि निनाद बडरे.
आणि बा निनाद बडरे दोघांनी दोघांचे वजन आहेत आज ना.
हम्म.
आणि त्यांच्या संध्याकाळी आज कुस्ती आहे त्या.
हम्म. हो, आज संध्याकाळपासून चालू.
हां, ते N I sir Sudarshan sir
हां, मोठ्या वस्तादांचा चिरंजीव आहे ते.
ते नाही हो, नाव त्यांनी सांगाय.
हां, नाव सांगा.
हां, एन I S.
सुदर्शन बडरे यांनाच कुस्ती कोच.
हां, तुमचं नाव?
एन I S कुस्ती कोच अमोल बागा.
हां,
तुमचं नाव?
माझं चॅनल नाव काय सांगायचं आहे की अजून उद्या कोणाचं कसं कसं कार्यक्रम आहे?
मोफत
वीर हनुमान कुस्ती केंद्रातलं दहा जणांची निवड आहे, आठ जणांची.
निवड झाली.
वीर हनुमान कुस्ती केंद्रातनं दहा मल्ल महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत आपापल्या गटात प्रतिनिधित्व करणार आहेत आणि चुणूक दाखवणार आहेत, आपल्याला बघायला मिळेल.
आठ. शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू.
हां, प्रत्येकाची कामगिरी समाधानकारक असेल असं मी सांगतो तुम्हाला.
आता वन साईड कुस्त्या जिल्ह्यातलं तर काढत आले ते.
हां,
सगळ्या कुस्त्या दहा झिरोन काढले त्या सगळ्यांनी.
बघूया आता इथं कसं होते काय होते, प्रयत्न करायचा.
हम्म.
तिकडले बाबू जरा वर अहिल्यानगर गेट बीट एक नंबर सुविधा केलेली आहे इथं.
इकडे असतात दाखव झूम करून.
बैठक व्यवस्था ही चांगली चांगली आहे, चांगली आहे, एक नंबर सुविधा.
मला बरं होतं आपण
अहिल्यानगर अहिल्यादेवीचा हां अहिल्याबाई होळकर
थांबा थांबा,
माझ्या पुढं माझ्या संग जेवण
यांचा पुतळा एक नंबर पद्धतीने बसवला आहे, वर
स्टॉप.
जेवण.
माझं दम निघत नाही मला, मी बसतो सावलीला जाऊन मागं.
बसवला आहे. आणि अशी बैठक व्यवस्था ही एकदम सुंदर अशी व्ही I P बैठक व्यवस्था आणि प्रेक्षकांना उत्तम प्रकारची गॅलरी आहे बसायला.
चल आवाज जाऊ.
सुसज्ज असं नियोजन.
इकडं असा एक नंबर आखाडा, माती आखाडा, दोन नंबर माती आखाडा, इकडे दोन नंबर मॅट आखाडा आणि पलीकडे एक नंबर मॅट आखाडा असे आहे. चांगली सुविधा एक नंबर आहे. आणि इथं स्पर्धेत जिंकणाऱ्या प्रथम वजन गटातील पैलवानाला बुलेट, दोन नंबरला स्प्लेंडर गाडी, तीन नंबरला सोन्याची अंगठी एक तोळ्याची असं बक्षीस आहे.
द्वितीयाला सोन्याच्या
त्यामुळं एक नंबर स्पर्धा होणार आहे. जिगरबाज वाघांचा महासंग्राम
आयोजक.
आयोजित आयोजक पैलवान संग्राम भैया जगताप, महाराष्ट्र केसरी कैलासवासी पैलवान बलभीमांना जगताप क्रीडानगरी वाडिया पार्क येत आहे. छत्रपती महाराष्ट्राचे आराध्यदैवत शिवाजी महाराजांचा इथं भव्यदिव्य असा पुतळा लावलेला आहे.
ही व्हिडिओ जी काढतात का नाही, ही व्हिडिओ नुसतं मोकळा करते आणि त्याच्यावर पुन्हा एडिट करून ती बोलते ती त्याच्यावर.
इकडे जिजामाताचा पुतळा लावला आहे. कोण
हम्म, तेच करतो
दुसरे युट्यूबवर वाले हो.
काय नसतं एडिट बीट, आपण एडिट कवा करायला लागतं माहिती आहे का? आपण चुकीचं काय बोललो तर एडिट करायला.
या की बाहेर इकडे पोरं झोपते ते ते बी दाखव.
कुठलं पोरं
पोरं झोपते ते बघते ते बॉडी
बैठकी व्यवस्था एक नंबर आहे, वजन आहे.
त्यांची माहिती घ्या जराशी.
नाही नाही, आपण किरकोळ आपले एक व्हिडिओ काढायचा परत
त्याच्यावर फायनल.
क्वचित एखादा इकडे तिकडं.
वस्ताद.
कुठे गेलं पडद्याच्या आत.
हां, गुंड सर आले. दिनेश गुंड सरांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं तिथं टेक्निकल कमिटी मॅट लावायचं काम करत आहे. आज महाराष्ट्र स्पर्धेला चार वाजता सुरुवात होणार आहे. सत्तावन्न आणि शहाऐंशी किलो वजन गटात. उद्या महाराष्ट्र केसरीची पैलवानांची वेट आहे.
आमचं वस्ताद बघितलं पाहिजे ना तिथे. हुडकायला लागला.
नाही दादा, ठीक आहे, thank you.